परंतु तुम्हाला पुन्हा लक्षात आणून देतो मी की हे जे उपदेश सुरू आहेत हे तुम्ही लक्षपूर्वक जर ऐकत असाल तर हा मानवी जीवन जगण्याचा मार्ग आहे. म्हणजे मानवी जीवनाला सुखकर बनविण्याचा मार्ग आहे. म्हणजे स्वभाव असतो, मानवी स्वभाव. मच्छराचा तुम्हाला स्वभाव माहीत असेल. एखादं स्वच्छ घर बनवलं असेल, तिथे आपण परफ्यूम मारला, स्प्रे मारला, फार स्वच्छ केलं, एखादं लिक्विड भारीचं आणून, स्टँडर्ड लिक्विड, महागडं लिक्विड आणून एखादी रूम स्वच्छ केली आणि एखाद्या नालीवर बसलेले मच्छर एका डब्यात भरून आणलेत आणि त्या क्लीन केलेल्या स्वच्छ केलेल्या रूममध्ये जर टाकले तर तुम्ही कितीही भारीचा परफ्यूम मारला असेल, तिथे स्प्रे मारला असेल, अत्तर मारला असेल, कितीही भारीचं लिक्विड आणून ती रूम साफ केली असेल, क्लीन केली असेल, तिथे अशी कणभर धूळ नसेल आणि त्या ठिकाणी कधी जर मच्छर आणून ठेवले आणि आपल्यासारख्या एखाद्याला जर वाटलं की बा हे फार नालीवर वगैरे राहतात घाण ठिकाणी, तर आता ही स्वच्छ रूम आहे, इथंच यांनी घरटं करावं आणि इथंच राहावं, असं जर आपल्याला कोणाला वाटलं की आपण तिथं मूर्ख ठरतो. कारण ते मच्छराचा स्वभावच असा आहे की स्वच्छ ठिकाणी ते राहत नाहीत, ते अस्वच्छ ठिकाणीच राहतात, हा त्यांचा स्वभाव आहे. तसंच भगवान म्हणाले मानवी मनाचा स्वभाव आहे. मन हे चंचल आहे, ते मनोमय आहे. आणि मनाला कोणत्या गोष्टी आवडतात? ज्या गोष्टींमुळे आपलं वाईट होते, ज्या गोष्टींमध्ये आपलं अहित आहे, ज्या गोष्टीमध्ये आपलं नुकसान आहे, त्या गोष्टी मनाला फार आवडतात. तुम्ही बारकाईनं जर लक्ष देत असाल, टीव्ही समोर जर आपण बसलो आणि समोर चित्रपट लागला किंवा एखादी मालिका लागली, आपली कंबर दुखते काय आणि आपले गुडघे दुखतात काय आणि भूक लागली काय आणि अजून काय, 2 घंटे झाले काय आणि 3 घंटे झाले काय, पिक्चर संपल्यावर घड्याळाकडे पाहते, हा 3 वाजले. म्हणजे 3 वाजलेले आपल्याला समजत नाहीत, कारण घड्याळाकडे आपण बघत नाही, आपण टीव्हीकडे पाहतो, टीव्ही फार आवडते आपल्याला, नाही का? म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आपलं नुकसान करू शकते, आपल्या अहिताची आहे, त्याच्यामुळं आपलं मन असं डोलायमान होत राहते, इनबॅलन्स होते आपलं. उठ म्हणते आता कंबर दुखते, उठ ध्यानाला बसले. समजा तुम्हाला आता मी म्हणलो की बसा बरं 5-10 मिनिटं ध्यानाला, तर तुम्ही बसूच शकत नाही, तुम्हाला सांगतो. त्याचं कारण असं आहे की जी गोष्ट आपल्या हिताची आहे ती आपण करायला गेलो की आपलं मन तयार होत नाही, आणि ज्या गोष्टीमुळे आपल्याला नुकसान होणार आहे ती गोष्ट आपण करायला घेतली की तिथे मात्र आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. हे मानवी स्वभावाचं लक्षण आहे.
कारण मानवी स्वभावच असा आहे. भगवान बुद्ध म्हणाले की जसं एखाद्या डोंगरावरती पाणी टाकलं की ते बरोबर त्या खालच्या दिशेनेच वाहत येऊ शकते, तसं मानवी मनाचं आहे. त्याला जे जे आवडेल त्याच्यात आपल्याला ते गुंतवते. आणि म्हणून आजचा हा जो काही उपदेश तुम्ही ऐकत आहात, हा उपदेश आई आता नाहीत रूपाने इथे, पण त्यांचे उपादान स्कंध जे आहेत, भगवंताने सांगितलेले उपादान स्कंध म्हणजे मनाची अवस्था. आपण जेव्हा जातो तर बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की आपण गेलो म्हणजे विषय संपला. तर भगवान म्हणाले आपण गेलो म्हणजे विषय संपत नाही, आपण भवचक्रामध्ये जीवन जगत आहोत. शब्द तुम्ही ऐकला असेल कधी तर, भवचक्र हा शब्द भगवंतांनी वापरलेला आहे. भव भव म्हणजे उत्पन्न होणे, पुन्हा पुन्हा उत्पन्न होणे. चक्र म्हणजे चक्र, circle, life cycle, life circle आपण जे म्हणतो इंग्रजीमध्ये, तर आपण लाईफ सायकलमध्ये आहोत, लाईफ सर्कलमध्ये आहोत. आपण जन्माला येतो कर्मविपाकानुसार, नाही का? जीवन जगतो, या जीवनामध्ये सुख दुःख, यश अपयश, लाभ अलाभ, प्रशंसा निंदा आपल्या वाट्याला कमी जास्त प्रमाणात येत राहते आणि एक दिवस आपण निघून जातो. कोणी लवकर जाते, कोणी उशिरा जाते, कोणी जास्त दिवस आजारी पडून जाते, कोणी थोड्याच दिवस आजारी पडते आणि जाते, नाही का? कोणी आईच्या उदरात जाते, गर्भवती असेल एखादी माता भगिनी, तुम्ही अनुभवत असाल हे, नाही का? 3 महिन्याचं बाळ मासाचा गोळा तिथेही संपू शकतो, 4 महिन्याचा मासाचा गोळा जाऊ शकतो, 5 6 7 8 9 महिन्याचा मासाचा गोळा असेल आईच्या उदरात तिथेही जाऊ शकतो तो, नाही का? नुकतंच जन्मलेलं आलेलं बाळही जाऊ शकते, तुम्ही अनुभवत असाल तर. जन्मलेलं बाळ एका दिवसात, 2 दिवसात, 2 रात्रात, 4 रात्रात, पंधरवाड्यात, आठवड्यात जाऊ शकते. डॉक्टर भलेही कोणत्याही निमित्त सांगतील, दिवस भरले नव्हते म्हणतील, किंवा निमोनिया झाला म्हणतील, किंवा अजून काय डॉक्टर सांगतील, बरोबर ट्रीटमेंट बरोबर झालं नाही म्हणतील, आडवं आलं होतं बाळ म्हणतील, डॉक्टर भलेही काहीही सांगतील, परंतु मृत्यू जर आपला ठरलेला असेल कर्मविपाकानुसार तर तो आईच्या उदरातही येऊ शकतो. नुकतंच जन्म झालेलं बाळही मरू शकते, आठवड्यात मरू शकतो आपण, पंधरवाड्यात मरू शकतो आपण, एक महिन्याभरात मरू शकतो आपण, नाही का? 6 महिन्यातही मरू शकतो आपण, वर्षाचं बाळही मरू शकते, एखाद्या वर्षाचं बाळ, 1.5 वर्षाचं बाळही मरू शकते. तुम्ही पाहत असाल, तुम्ही अनुभवत असाल, हे बऱ्याचदा तुम्ही अनुभवत असाल. अगदी बाल्यवयातही मृत्यू आपल्याला येऊ शकतो, भर तारुण्यातही आपल्याला मृत्यू येऊ शकतो, नाही का? मध्यवयातही मृत्यू आपल्याला येऊ शकतो आणि म्हातारपणातही आपल्याला मृत्यू येऊ शकतो. आपण श्रीमंत असलो काय, आपण गरीब असलो काय, आपण सुशिक्षित असलो काय, आपण अशिक्षित असलो काय, आपण सुंदर असलो काय, आपण कुरूप असलो काय, आपण संन्यासी असलो काय, आपण गृहस्थ असलो काय, भिकारी असलो काय, स्त्री असलो काय, पुरुष असलो काय, किंवा अजून कोण असलो काय, याच्याशी मरणाचा काही संबंध नाही. ज्याच्या वाट्याला कर्मविपाकाने जेव्हा कधी जिथे कुठे कसा मृत्यू येणार असेल त्याला कोणीही थांबवू शकत नाही.
पैसा तर मृत्यूला कधीच थांबवू शकत नाही. तसं जर असतं तर आज कोणी जर आजारी पडलं तर लोक पैसे लावायला तयार असतात, घर विकायला लोक तयार असतात, शेती विकायला लोक तयार असतात, दागिने विकायला लोक तयार असतात. पण मृत्यूला ना पैसा थांबवू शकतो, मृत्यूला ना मुलं बाळं थांबवू शकतात, मृत्यूला ना आई वडील थांबवू शकतात, मृत्यूला ना पती ना पत्नी ना अजून कोण, मृत्यूला कोणी थांबवू शकत नाही शिवाय आपल्या पुण्यकर्माच्या. म्हणून भंतीजींनी जे आता उपदेश केले की दान पुण्य कर्म करणे, सील पालन करणे आणि ध्यान करणे आणि मंगलमैत्री करणे याला पुण्यकर्म म्हणतात. आणि या मानवी जीवनामध्ये भगवान बुद्ध म्हणतात, जोपर्यंत डोळे चांगले आहेत, जोपर्यंत कान चांगले आहेत, जोपर्यंत तोंड चांगलं आहे, दात चांगले आहे, जीभ चांगले आहे, हात पाय चांगले आहेत, जोपर्यंत चालू शकतो, फिरू शकतो, बोलू शकतो, ऐकू शकतो, तोपर्यंत जेवढं शक्य होईल तेवढं आपण दान पुण्य करावं, सील पालन करावं, ध्यान करावं, मंगलमैत्री करावी, लोकांच्यासाठी जीवन जगावं, लोकांशी प्रेमाने वागावं, प्रेमाने बोलावं, आपुलकीने वागावं, प्रत्येकाला प्रेम द्यावं, आपल्यासारखं प्रत्येकाला समजावं. कारण एकदा का हातपाय थांबले, एका जागी बॉडी ही पडली की मग इच्छा असून देखील अश्रू गाळण्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. तुम्ही एखाद्या व्यक्तीला पाहिलं असेल, या कोरोनाच्या दरम्यान तर अनेक लोकांना अनेकांनी पाहिलं, आम्ही सुद्धा पाहिलं लोकांना, फार श्रीमंत लोक, एकुलते एक मुलं गेले कोणाचे, एकुलती एक मुलगी गेली कुणाची, काही लेकरं गेले कुणाचे, कुणाची आई गेली, कुणाचे वडील गेले, कुणाचे भाऊ गेले, कुणाची बहीण गेली, कोणी थांबलं नाही. लोक काहीच करू शकत नव्हते कोरोनाच्या दरम्यान. तुम्ही पण हे अनुभवलं असेल. मरण हे नक्कीच दुःखदायी आहे, पण भगवान बुद्ध म्हणाले काही गोष्टी आपल्या हातात असतात. पुण्यकर्म आपल्या हातात आहे, कुशल कर्म आपल्या हातात आहे. म्हणून जेवढं आयुष्य मिळालं आहे त्या आयुष्यामध्ये भगवान बुद्ध म्हणाले तुम्ही कुशल कर्म करता की नाही, पुण्यकर्म करता की नाही, हे खूप महत्वाचं आहे. कारण जे काही धन दौलत ज्याला चिपकून असतो आपण, माय बाप लेकरं बाळ बहीण भाऊ धन दौलत, या ज्या गोष्टींमध्ये आपला जीव गुंतून राहत असतो, हे माझं आहे ते माझं आहे, हे माझं ते माझं, भगवान म्हणाले जे माझं माझं समजतो ते इथंच राहते, जावं लागते आपल्याला एकट्याला, सोबत काहीच येत नाही. आम्ही नेहमी सांगतो, जाताना सरणावर ठेवण्याच्या अगोदर अंगठ्या काढून घेतल्या जातात, गळ्यातले काढून घेतल्या जाते, हातातलं काढून घेतल्या जाते, पायातलं काढून घेतल्या जाते, कमरेचं काढून घेतल्या जाते, सारं भरजरीचं. कोणा चांगला ड्रेस आणला, साडी आणली, धोतर पॅन्ट कोणा आणलं चांगलं भारीचं, तर लोक म्हणतात जाळता कशाला, ठेवून द्या म्हणतात. भगवान म्हणाले की ज्याच्यामध्ये जीव गुंततो ते आपल्यासोबत येत नाही, आपण एकटेच जातो. आणि ही गोष्ट भगवंतानं 45 वर्ष लोकांना शिकवली जिवंत असताना.
या नको त्या गोष्टीमध्ये आपण गुंतून राहू नका, त्या धुंदीत जीवन जगू नका की आपण मरणार नाही म्हणाले भगवान. त्या धुंदीत राहू नका, त्या धुंदीत जीवन जगू नका की आपण जाणार नाही असा विचार नका करू. आपण कधीही जाऊ शकतो, कुठेही जाऊ शकतो, कसेही जाऊ शकतो आणि हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मिळालेल्या आयुष्याचा आपल्याला सदुपयोग करता आला पाहिजे. मरण प्रत्येकाच्या वाट्याला आहे. मी आताही म्हणालो, मरण तुम्ही मी प्रत्येक जण जाणार आहोत. इथे फक्त आपलं राहील काय तर कर्म. आता आपण एवढे जण आहोत, फॉर एक्झाम्पल उदाहरण म्हणून सांगतो तुम्हाला, आता मरणार मी पण आहे, तुम्ही पण आहे, हे पण आहे, सर्व जाणार आहे, बरोबर आहे. पण ही बुद्धाची वाणी तुम्हाला जी ऐकायला मिळाली, तर तुम्हाला सांगतो, आम्ही गेलो आता इथून निघून गेल्यानंतर आजचा दिवस, आजची तुम्ही वाणी ऐकली, भंतेजींचं दर्शन तुम्हाला जे मिळालं, हे तुम्ही कधी विसरू शकत नाही. तुम्ही भलेही एकमेकांना विसराल, तुमचे कपडे, दाग दागिने हे जे काही तुमच्या वाट्याला आले ते सर्व तुम्ही विसराल, पण ही बुद्धाची वाणी जे तुम्ही आज ऐकली समिंदर आईच्या निमित्ताने, ती तुम्ही विसरू शकत नाही. कारण ही जीवन जगण्याची कला आहे आणि पुन्हा पुन्हा ऐकायला मिळत नाही. म्हणून तुम्ही पुण्यवान आहोत आणि माता पण पुण्यवान आहे. ती माता आज नाही या रूपाने, पण तिच्या निमित्ताने आज भंतेजी आले, बुद्धपुत्र आले तुमच्या घरी. ती आई नाही आहे आज रूपाने इथे, शरीराने ती भलेही नाही आहे, पण तिच्या नावाने, तिच्या निमित्ताने आज तीन तीन बुद्धपुत्र आले इथे. आणि तीन तीन बुद्धपुत्र तुम्हाला जीवन जगण्याचा मार्ग शिकवत आहेत. बुद्धाची वाणी तुम्ही त्यांच्याद्वारे ऐकत आहात, म्हणून ही माता पुण्यवान आहे. ती भलेही गेली आपल्यामधून निघून, तुम्ही मी आताच म्हणालो मी की कोणी थांबू शकत नाही आपण, पण भगवान म्हणाले, संत म्हणाले, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. हे जीवन समाधानाचा मृत्यू आला पाहिजे म्हणाले भगवान. समाधानाचा मृत्यू, 99% लोक समाधानाने मृत्यू मुखी पडत नाही. तुम्ही जर कधी लोकांना मरताना पाहिलं असेल, कोणीही असो, 99% लोक समाधानाने मरत नाहीत. हातपाय खोरून मरणे, डोळे फाडून मरणे, खाटेवरून वर खाली, खालून खाटेवर, अशा प्रकारे लोक मरत असतात. तर भगवान म्हणाले की हे सगळं काही जे आपण कमवलं आहे ते जर आपल्या सोबत येत नाही तर जीवन जगतोय कशासाठी? कधीतरी आपल्याला रोज आपण खरं तर प्रश्न विचारला पाहिजे की आपण काय करतोय नेमकं. भावासोबत पटेना, बहिणीसोबत पटेना, बायकोसोबत पटेना, नवऱ्यासोबत पटेना, बाप सहन होईना, माय सहन होईना, शेजारी सहन होईना, धर्म सहन होईना, धर्मगुरू सहन होईना, नाही का, कोणी सहन होईना आपल्याला. काय जीवन आहे आपलं? बघा तुम्ही क्षणभर विचार करून, कोणी सहन होत नाही आपल्याला. थोडं कोणी काय बोललं, युगो हार्ट झाला की सारे दुश्मन आपले. युगो हार्ट झाला, कायचा युगो आणि कशाचं काय युगो. बहीण काय बोलली, भाऊ काय बोलला, नाही का, आई काय बोलली की लगे फुगून फुगून राहणार.
नवरा बायकोला बोलला, बायको फुगून, बायको नवऱ्याला बोलली, नवरा फुगून. काय फुगून राहणे? एकमेकांच्या प्रती आकस ठेवणे, एकमेकांच्या प्रती द्वेष ठेवणे, एकमेकांच्या प्रती रोष एकमेकांचा ओढवून घेणे, चिडचिडेपणा करणे, भांडण करणे, गाठी मारून ठेवणे. भगवान म्हणाले ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या इथंच राहतात, आपण जात असतो. म्हणून मेल्यावर बऱ्याचदा असं होते, माणसं मेले की आपल्याला पश्चाताप होते. बघा, काल परवा एका ठिकाणी एक आईचा असा जलदान विधी करत होतो बघा, पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम तुम्हाला सांगतो. आणि तो कार्यक्रम होऊन गेला आणि कार्यक्रम होऊन गेल्यानंतर त्यांचा मुलगा आला माझ्याकडे विहारामध्ये आणि ते असा रडत होता जोरजोरात. मी त्याला विचारलं, बा काय झालं? ते म्हणे भंतेजी आता कार्यक्रमात लोक वगैरे होते, तुम्हाला म्हणजे मला गिल्टी फील होत आहे म्हणे. म्हटलं गिल्टी कसं काय फील होतं, काय झालं? म्हणाला तो मुलगा की भंतेजी तुम्ही जे बोलले की मेल्यावर पश्चाताप होते तर ते माझ्याबरोबर घडत आहे म्हणे. मी म्हटलं कसं काय, व्यक्त हो, मग मनात ठेवू नको, कारण मी भंतेजी आहे, माझ्याकडे व्यक्त हो, दुसऱ्याकडे तर बऱ्याच गोष्टी आपण व्यक्त करू शकत नाही ना, जग चांगलं नाहीये. मग तो पोरगा रडू रडू मला सांगत होता, भंतेजी म्हणे मी एकुलता एक आहे, आई वडिलांनी खरंच लाडा कौतुकानं मला वाढवलं, आई वडिलांनी दुजाभाव कधी केला नाही माझ्याबरोबर, नाही दोन भाऊ होते ते, आई वडिलांनी दुजाभाव कधी केला नाही, आई वडिलांनी मला खूप प्रयत्न करून पोटाला चिमटा घेऊन शिकवलं, मोठं केलं, खूप मोठं केलं, मला लग्न लावून दिलं, टोले जानवरती लग्न लावलं माझं, खूप मोठे लोक होते 4-5 हजार. पण आता आई निघून गेली, माझ्या लग्नाला 1-2 वर्ष पूर्ण झाले, परंतु आई आजारी होती जरा, मी माझ्या कामात व्यस्त होतो आणि घरी आल्यानंतर मग बायकोची कटकट राहायची. आता ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या घरातच घडतात म्हणा. बायकोची कटकट राहायची, बायको मायकडे लक्ष द्यायची नाही आणि मी लक्ष द्यायचो नाही, मलाही ती कटकट वाटायची. आल्यावर मला ऑफिसचं काम घरी पण करावं लागायचं, लेकरायला वेळ देऊ शकत नव्हतो मी. आणि अशात मग आई पण अशी नाराज नाराज राहायची, पण मला पण ती वेळ भेटायचा नाही. पण माझ्या तेव्हा जिवंत आई होती तेव्हा काहीच गोष्टी लक्षात आल्या नाही. बायको नेहमी नेहमी कटकट करायची, आईच्या बद्दल तगादा, नको नको त्या गोष्टी सांगायची मला, परंतु मी बोलायचो नाही. मात्र आई पण अशी गुमसून गुमसून राहायची, पण मला तेव्हा काही सुचलं नाही काय करावं काय नाही. परंतु आता मात्र मला फार वाईट वाटत आहे, मी चूक केली एक मुलगा म्हणून, असं मला वाटत आहे. म्हणून भंतेजी याच्यासाठी मी काय करू शकतो? तर तो पोरगा सांगत होता, मी हे यासाठी सांगतो आहे की बऱ्याच घरामध्ये बऱ्याच घरांचे हेच प्रॉब्लेम आहे. जिवंत असताना आपल्याला किंमत कळत नाही, कधी कधी आईची किंमत कळत नाही, कधी कधी वडिलांची किंमत कळत नाही, कधी कधी भावाची किंमत कळत नाही, कधी कधी बापाची किंमत कळत नाही, कधी कधी नवऱ्याची किंमत कळत नाही, कधी कधी बायकोची किंमत कळत नाही, कधी कधी लेकरांची किंमत कळत नाही. ते जर कधी निघून गेले की मग धायमोकलून रडणं काय आणि ते पश्चाताप करणं काय. म्हणून भगवान म्हणतात, मी सांगतो तुम्हाला की माणसं जोपर्यंत आहेत, आपण जोपर्यंत आहोत तोपर्यंत प्रत्येकाशी प्रेमाचा व्यवहार असला पाहिजे आपला. प्रत्येकासोबत आपुलकी असली पाहिजे, प्रत्येकाला समजून घेतलं पाहिजे. आपण कर्तव्य लागतो कुणाचं तरी, आपली गरज, आपण कुणाची तरी गरज असतो, आईची गरज असतो, बायकोची गरज असतो, लेकरांची गरज असतो, बापाची गरज असतो. असं नाही की कुण्या ठराविक लोकांचीच आपण गरज असतो. आपण घरातल्या प्रत्येकाची गरज असतो. घरातल्याच नाही तर समाजाची पण आपण गरज असतो. समाजाची पण तर गरज असतो. समाजाचे ऋण असतात आपल्यावरती, त्या समाजासाठी सुद्धा आपण योगदान दिलं पाहिजे. बाबासाहेबांनी आपलं जीवन संपूर्ण समर्पित केलं नाही का. 2-4 मुलं गेले बाबासाहेबांचे, पत्नी तरुणपणामध्ये गेली, आणि त्यांच्यामुळे जर आपण हे वैभव उपभोगतो तर आपण त्या बाबासाहेबांच्या ऋणांमध्ये सुद्धा राहिलो पाहिजे. केवळ खायचं पियायचं, नोकरी करायची, मौज मजा करायची म्हणजे हे जीवन आहे का? ज्यांच्यामुळे हे जीवन जगतोय आपण, आपण त्यांच्यासाठी खरं तर काही करू शकत नाही, परंतु त्यांच्याप्रती कृतज्ञता तरी व्यक्त केली पाहिजे. आपण भगवंताचा मार्ग दिला बाबासाहेबांनी, त्या मार्गावर आपण चाललो पाहिजे. आणि म्हणून आपल्या घरातली जे कोणी व्यक्ती निघून गेलेली असते त्यांच्या प्रती आपण कृतज्ञ तर राहिलोच पाहिजे, परंतु त्यांच्या नावाने आज हे जे काही तुम्ही दानपुण्य करत आहात भंतेजींना, हे दानपुण्य म्हणजे त्यांचा वाटा आहे, त्यांचा हिस्सा आहे. मी नेहमी सांगतो आपल्या लोकांना, बऱ्याचदा असं वाटतं की एखादी घरातली व्यक्ती गेली की मघाशी उल्लेख केल्यानुसार मी त्यांना 15-20 रुपयाचा 50 रुपयाचा एकदा हार आणला की बस आपलं कर्तव्य झालं, 4 लोक जेवू घातले की आपलं कर्तव्य झालं, असं काही लोकांना वाटतं. पण तसं नाही आहे. आई जर जिवंत असत्या तर तुम्ही काय नसतं केलं, काय नसतं केलं? तुम्ही तिला वाचवण्यासाठी, तिला जगवण्यासाठी, तिला कपडे घेण्यासाठी, तिला खाऊ पिऊ घालण्यासाठी जीवाचं रान केलं असतं ना. आपल्या घरातली लोक जिवंत असतात तेव्हा आपण काय नाही करू शकत, काहीही करू शकतो. पण भगवंत तर म्हणाले की कर्मविपाकाने मृत्यू येणार आहे. पण मग मृत्यू आल्यानंतर, आपल्या घरातली व्यक्ती गेल्यानंतर केवळ त्यांच्या फोटोला हार वगैरे न घालता, म्हणजे हारच घालण्यामध्ये धन्यता न मानता, टॉवेल टोपीचा आहेर न आणता आपण त्यांच्या नावाने काही दान पुण्य केलं पाहिजे. तुम्ही कधी बस स्टँडला, कधी स्टेशनला कुठे पाहत असाल, जैन लोक, मारवाडी लोक त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ, त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ काही पानपोई असेल, अनाथ आश्रमाला दान असेल, त्यांच्या मंदिराला दान असेल, त्यांच्या धर्मगुरूला दान असेल, हे त्या आपल्या गेलेल्या व्यक्तीच्या प्रती एक सद्भाव मनामध्ये बाळगून, त्यांच्या प्रती कृतज्ञतेचा भाव मनामध्ये बाळगून अशा प्रकारचं दान पुण्य करून त्यांचा जो वाटा आहे, त्यांचा जो हिस्सा आहे तो दानामध्ये देण्याचा प्रयत्न करतात. कारण जिवंत असते तर कपडे घेतले असते भरजरीचे, जिवंत असते आजारी पडले असते तर औषधोपचारासाठी आपण मागे पुढे पाहिलं नसतं, जिवंत असते तर आपण पंचपक्वानाचं जेवण खाऊ घातलं असतं. पण आता ते नाही आहेत आणि त्यांच्या प्रती आपलं प्रेम आहे. आईच्या प्रती कुणाचं प्रेम नाही राहत.
आईच्या प्रती, वडिलांच्या प्रती प्रत्येकाचं प्रेम राहते. तर मग ते प्रेम कसं व्यक्त करावं? तर प्रेम त्यांना जे जे हवं होतं जिवंतपणामध्ये त्या सगळ्या वस्तूंचं आपण दान वाटून रंजल्या गांजलेल्यांना, ज्यांना कोणी नाही आहे त्यांना आपण दान पुण्य करून, वस्त्राचं दान करून, त्यांना पैशांचं दान करून, औषधोपचाराचं दान करून, नाही का, फळांचं दान करून आपण त्यांच्या ऋणांतून मुक्त होण्याचा सदैव प्रयत्न केला पाहिजे. आणि खरं तर तीच खरी कृतज्ञता आहे, तोच खरा तर मरणोत्तर सन्मान आहे, सन्मान आहे. आणि तशा प्रकारचं तुम्ही आज सन्मान आईंचा करत आहात. मृत्यू हा निश्चित आहे, जीवन हे अनिश्चित आहे, मृत्यू मात्र निश्चित आहे. भगवान म्हणाले, ज्या भगवंताने हा उपदेश केला त्या भगवंताला सुद्धा बघा 80व्या वर्षी, वयाच्या 80व्या वर्षी भगवान गेले. बाबासाहेबांनी एवढं मोठं काम केलं, 60-65 वर्षाचं आयुष्य लाभलं बाबासाहेबांनी. छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, जिजाऊ, रमाई, सावित्री असतील, हे संत लोक असतील, तुकोबाराय असतील किंवा एकनाथ असतील किंवा जे जे काही म्हणून महापुरुष संत जन्माला आले, अर्हत भिक्खू जन्माला आले, बुद्ध जन्माला आले, त्यांच्यापैकी कोणीतरी आहे का आज? कोणी नाही आहे. पण त्यांची कीर्ती मात्र सर्व दूर पसरलेली आहे, सर्व दूर पसरलेली आहे. आणि म्हणून जिवंतपणामध्ये आपल्याला लोकांचं होता आलं पाहिजे, लोकांच्या वाट्याला सुखदुःखामध्ये धावून जाता आलं पाहिजे, लोकांशी प्रेमाचा व्यवहार आपल्याला ठेवता आला पाहिजे, प्रेमाचं नातं आपल्याला निर्माण करता आलं पाहिजे, नातं टिकवता आलं पाहिजे. कारण कोणाचा इथे काय भरोसा आहे? वाटलं होतं का कोणाला? तर आईचं पण तर तसं पाहिलं तर काही एवढं वय नव्हतं ना, असं काही वय नव्हतं. कोरोनामध्ये सुद्धा जे जे लोक गेले त्यांचं काही वय होतं का हो? तरुण मुलं गेले, तरुण लोक गेले कोरोनामध्ये. आणि एरवी सुद्धा तुम्ही पाहत असाल तर ऍक्सिडेंटमध्ये अनेक लोक जातात, अपघात होतात मोठमोठे, त्याच्यामध्ये सुद्धा लोक जातात, किंवा अशा वेगवेगळ्या आजाराने सुद्धा लोक मरतात. तर हे मृत्यू जो काही आहे तो तुम्हाला मला प्रत्येकाला येणार आहे, परंतु त्या मृत्यूच्या अगोदरचं जे काही आयुष्य आहे ते आयुष्य आपण सदुपयोगी लावलं पाहिजे. त्या आयुष्यामध्ये आपण लोकांचे झालो पाहिजे, आपल्याही माणसांचे झालो पाहिजे आणि इतरांचे पण झालो पाहिजे. नाही तर कोणाचेच झालो नाही, आपल्याच ॲटिट्यूडमध्ये राहणं. बऱ्याच लोकांचं पाहतो आम्ही ते ॲटिट्यूडमध्ये असे काहीच नाही. पैशाचा ॲटिट्यूड कोणाला, कोणाला दागदागिन्याचा ॲटिट्यूड आहे, कोणाला नोकरीचा ॲटिट्यूड आहे, कोणाला कंपनीचा ॲटिट्यूड, कोणाचा घराचा ॲटिट्यूड, कोणाला गाडीचा. अरे कसला ॲटिट्यूड, कसलं काय. ते कबीर म्हणते, मी स्मशानात गेलो, गावातले दोन लोक मेले आदल्या दिवशी, एक सावकार मेला आणि एक भिकारी मेला, दोघांना एकाच स्मशानात नेलं गावाच्या बाहेरच्या. आणि मी दुसऱ्या दिवशी ते पाहायला गेलो म्हणे कबीर, की बा दोघं, एक तर श्रीमंत सावकार होता आणि एक भिकारी होता, गावातला गरीब माणूस होता, आणि दोघांना जाळलं होतं. तर बा जाऊन पाहू दे मला जरा, राखेनं काही रंग बदललाय का.
आणि कबीर म्हणाला मी स्मशानात गेलो, इथं एकाला जाळलं होतं आणि इथं एकाला जाळलं होतं, मध्ये 2-3 फूट जागा होती फक्त अंतर, सरण वेगवेगळ्या ठिकाणी एकाच दिवशी गेले म्हणून. तर कबीर म्हणे मी मध्ये जाऊन बसलो त्या दोन्ही राखेच्या, आणि इकडं थोडंसं पाहत होतो तिकडं थोडंसं पाहत होतो, इकडं टक लावून पाहत होतो, तिकडं टक लावून पाहत होतो. मी विचार केला म्हणे कबीर सावकार जिवंत होता तेव्हा रंग बदलत होता. माणसं रंग बदलतात, आता सांगितलं मी ॲटिट्यूडमध्ये रंग बदलतात माणसं, चालणं वेगळंच, बोलणं वेगळंच, ॲटिट्यूडमध्येच असं. रात्री आलो 1-1:30 वाजता मुंबईहून, मी 1:30 वाजता वाकडला उतरलो. इकडे रिक्षावाले होते, ते पोर म्हणे बा भंतीजी आम्ही आपलेच आहोत म्हणे, जय भीमवाले. म्हटलं मग चला मग किती घेता पैसे? तर ते म्हणे 200 रुपये लागतात. मी म्हटलं पुण्यात मी नौखा नाही, पुण्यामध्ये म्हटलं बा जिंदगी चालली आमची पुण्यात कार्यक्रमाला येणं, कधी शिवनेरी येतो, कधी ट्रेनने येतो, कधी स्वतःची गाडी घेऊन, आता गाडी घेऊन आलो स्वतःची, भंतीजी तिकडून गाडी घेऊन या म्हटलं, मी मुंबईला होतो काल, तर मुंबईहून इकडनं आलो. तर ते म्हणे नाही नाही भंतीजी म्हणे फार जास्त. मी म्हटलं 50 रुपयेच लागतात रिक्षानं, मी नेहमी येतो त्या पिंपळे सौदागरला जायला. तर तो म्हणे की बा नाही 200 रुपये आणि आपले जा. मी म्हटलं तुम्ही आपले जाऊ एकीकडे म्हणू लागले आणि <laughs> दुसरीकडे 200 रुपये मागवले. मी म्हटलं फुकट नाही मला नेऊ नका, मी फुकट कधीच कोणाकडूनच काही म्हणजे अपेक्षा करत नाही आपण, बिलकुल नाही. बाबासाहेबांनी तसं शिकवलं नाही आपल्याला फुकट वगैरे जे काही गोष्ट. तर त्यांना म्हटलं बा 150 रुपये घ्या, ते नाही नाहीत म्हणे, त्यांना 200 रुपये घेतले. बघा एक सांगतो जसं की अशा प्रकारचा ॲटिट्यूड कोणाचा कोणता आणि कोणाचा कोणता ॲटिट्यूड असतो. तर भगवान म्हणाले अशा प्रकारच्या कोणत्याही घमेंडीमध्ये अहंकारामध्ये राहू नये. माणुसकी आपल्यामध्ये असली पाहिजे, आपल्यामध्ये विनम्रता असली पाहिजे, आपल्यामध्ये धार्मिकता असली पाहिजे, आपल्यामध्ये श्रद्धा असली पाहिजे. आणि ज्यांच्यामुळे आपण जीवन जगत आहोत त्यांनी जो बुद्धाचा मार्ग आपल्याला दिला त्या बुद्धाच्या मार्गाशी आपण एकनिष्ठ असलो पाहिजे. बुद्धाचा मार्ग हा महान आहे, बाबासाहेबांनी आपल्याला तो दिला नाही का. आता सांगितल्यानुसार वेळ निघून गेली की मग असं वाटू नये आपल्याला की बाबासाहेबाला आपण बेमान झालो गड्या काहीतरी, नाही का. बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध दिला आणि असं वाटायला नको मरता मरता अरे गड्या आपण बाबासाहेबाचं नाही ऐकलं. आणि जे बाबासाहेबाचं ऐकू शकत नाही ते मायबापाचं ऐकू शकत नाही, जे मायबापाचं ऐकू शकत नाही ते बाबासाहेबाचं ऐकू शकत नाही. आणि तसं आपण प्रत्येकाने मनाशी खुणगाठ बांधावी, अंधश्रद्धेतून बुवाबाजीतून बाहेर पडावं. वैज्ञानिक युगामध्ये आपण जगत आहोत. शेवटचा मुद्दा मी सांगतो तुम्हाला, आता जसं सांगितलं की पैसा वाचवू शकत नाही, मायबाप गणगोत कोणी वाचवू शकत नाही, तसा देव धर्मही आपल्याला वाचवत नाही. तुम्ही जर बारकाईनं लक्ष देणारे असाल, याचा जर विचार करणारे असाल, तर आता ते यूट्यूबवर येते बघा काही काही बी असं सीन बिन येतात कधी कधी. ते कोणत्या चित्रपटाचा का काहीतरी एक सीन आला होता. आता आम्ही यूट्यूबवर काम करतो ना, ते मग ते चेक करावं लागतं कधी कधी व्हिडिओ कसे बनवतात काय बनवतात ते. तर ते बनवता बनवता काय होतं माहीत नाही, ते आपल्या लक्षात नाही किंवा माहीत समजत नाही. पण एक सीन असा होता त्याच्यामध्ये की माणूस आजारी होता माणूस आजारी होता आणि ती बाई होती, त्या दोघांचं फार प्रेम होतं, समजा नवरा बायको होते, त्या दोघांचं फार प्रेम होतं. आणि मग ती बाई देवाचं फार भक्ती करायची, ती बाई जी होती देवाची लय भक्ती करायची, म्हणजे तिच्या अंगात देवच सगळा. असे लय लोक राहतात असे, सारा देव अंगात, लय विश्वास असा, लय विश्वास म्हणजे आपल्या माणसापेक्षा जास्त विश्वास. काही काही लोक असतात ते सायको असतात ते लोक तसे, तुम्ही नाही तसे, पण सांगतो उदाहरण म्हणून. आणि ते सायकोलॉजी आहे. भगवान बुद्ध म्हणाले ते सायको आहे. भगवंताला विचारलं ईश्वर आहे का, भगवान बुद्ध म्हणाले हा प्रश्नही विचारू नका आणि त्याचं उत्तरही मी देत नाही, कारण त्याच्यात माणसं गुंतले की पागल होतात लोक. त्याला कोणीही येऊन सांगू द्या हे खरं नाही तर ते ऐकायला तयार नाही. तर त्या सीनमध्ये मी पाहिलं, ती बाई म्हणे त्या देवाला, ते काय कोणता होता ते काय देव, त्याच्या मंदिरात गेली ते घंटी वाजून त्याला म्हणे पा मी तुला लय मानतो लहानपणापासून, तुझ्या नावानं लय काय काय केलं आणि तूच वाली आहे वगैरे वगैरे म्हणत होती. सॉरी, तिच्या नवऱ्याचा विषय नव्हता, पोराचा विषय होता. हॉस्पिटलमध्ये पोरगा ऍडमिट होतं, मराठी चित्रपट होता त्या मकरंद अनासपुरेचा. हो सांगतो ना मी, ते काही काही पिक्चर असे इन्स्पायर करतात माणसांना, चित्रपट, सगळे चित्रपट काही वाईट नसतात, सांगतो. तर पोरगा शेतकरी असतात दोघं, अनासपुरे आणि त्याची बायको, ते शेतकरी असतात. त्यांचा एकुलता एक मुलगा असून एक पोरगी असते. तर शाळेत पोरगा जातो आणि ते फुटबॉलचं त्याला नाद असते लहानपणी, आणि मग त्याच्या पायामध्ये त्या डोंगरावर गेल्यावर काहीतरी टोचते आणि टोचल्यामुळे त्याला ते हे होते, कुठला आजार होते ते पाय कापून टाकायचा, पाय टाकून गँग्रीन होते. तर ते बाई फार भक्तीन राहते, तिला अशी मैत्रिणी सांगते की जा तिकडं, ती आपली कोणती तरी आम्हा का काहीतरी आहे आणि तिला काहीतरी ते देतो असं मन बकरं बिकरं काहीतरी, आणि ती बरोबर वाचवते पोराला आणि ते करते ते तसं. आणि शाळेतला हेडमास्तर असते, ते हेडमास्तर मग त्याला समजते की हा असं असं करू लागले, हेडमास्तर म्हणते असं करू नका, ते चुकीचं आहे, म्हणजे यानं काय होणार आहे. पण तोपर्यंत त्या पोराचा आजार बळावते, हे या इकडंच नादी, हे करू का आणि ते करू का आणि अंगारा करू का आणि धुपारा करू का आणि काय काय करू का, आणि ते करता करता त्या पोराचा पाय तोडावं लागते. आणि मग ते हेडमास्तर पुन्हा येते, तुमच्यासारखा मूर्ख नालायक माणूस या जगात मी कोणी पाहिला नाही. अगोदर दवाखाना जवळ करायचा सोडून तुम्ही भलतं सलतं करत बसले, याला गँग्रीन झाला होता, याचा पाय कापाव टाकायची गरज नसती लागली जर सुरुवातीला डॉक्टरला दाखवलं असतं, पण तुम्ही भलत्या सलत्या गोष्टीच्या नादी लागले म्हणून पोराचा पाय गमावला. पोरगा फुटबॉल प्लेअर झाला असता, त्याच्यात त्याला इंटरेस्ट होता, तो पुढे गेला असता आणि पाय तोडावा लागला नसता. आणि म्हणून मी यासाठी सांगतो की काही काही लोक असे असतात की आजारी बिजारी कोणी पडलं किंवा काही संकट बिंकट आलं तर भलत्या मार्गाने जातात. आणि म्हणून भगवान बुद्धाचा मार्ग हा सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. म्हणून तुम्ही यासाठी सांगितलं की देव धर्म कोणी आपल्याला वाचवू शकत नाही. आपलं मन जर शुद्ध असेल, आपण आचरणिक दृष्ट्या नीतिमान असेल, आपण लोकांना मदत करणारे असेल, आपल्या निर्मळ मनाने आपण वागणारे असेल, आपल्या महापुरुषांबरोबर आपण प्रामाणिक असेल, एकनिष्ठ असेल, तरच आपण आपल्या जीवनामध्ये आपलं हित करून घेऊ शकतो, आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख आपल्या वाट्याला येऊ शकते. आणि म्हणून या माऊलीचं खरं तर पुनश्च मी सांगतो, ही माऊली पुण्यवान होती. जशी कधी काय असेल, परंतु दोन्ही गोष्टी असतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये, 19-20 दोन्ही गोष्टी असतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. पण या माऊलीचं खरंच पुण्यकर्म होतं की आज जरी शरीराने इथं नाही तरी तीन बुद्धपुत्र इथं आले. आम्हाला आमच्या अमित गायकवाड यांनी खरं तर निमंत्रित केलं इथे आणि तेही पुण्याचे भागीदार आहेत. आई आपल्या निघून गेल्या समिंदर आई, त्याही महान पुण्याच्या भागीदार ठरल्या. त्यांचे उपादान स्कंध जिथे कुठे उत्पन्न झाले असतील त्यांना तिथे सुगतीचा लाभ हो. आणि आज आपण जे काही त्यांच्या नावाने दान धर्म करीत आहात, पुण्यकर्म करीत आहात, या पुण्यकर्माच्या प्रतापाने संपूर्ण समिंदर परिवारास मिळालेल्या आयुष्यामध्ये क्षण प्रतिक्षण सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य आणि बल प्राप्त होत राहो, अशा प्रकारची मंगल आणि उदात्त कामना व्यक्त करून मी माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं. ठीक आहे, प्रणाम करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि.